मी इथं आलो. रामजींची किती किती अनुसया भावना आहे. ज्यावेळेस भगवान श्रीरामजी लंकेमध्ये जाऊन रावणासोबत युद्ध करतात, रावण पराजित होतो. पराजित झाल्याच्या नंतर रावण धराशायी पडलेला आहे, रावण मेला. रामाचा पराक्रम दशरथ महाराज डोळ्याने बघतात आणि दशरथ महाराज सदेह स्वर्गातून रामांना भेटण्यासाठी येतात. सदेह येतात, रामाचे दोन्ही हात धरून आपल्या छातीला जोरात धडक म्हणून मिठी मारतात. वा रामा वा, तुझा पराक्रम मी आज माझ्या डोळ्याने पाहिला, तुझ्यासारखा पराक्रमी कोणी नाही. लक्ष्मण दूर होते, जवळ येत नव्हते, कारण या बाबाला मी म्हणालो होतो जे तुकडे करतो, याला जेलमध्ये घालतो, याला काय अधिकार रामाला मनात पाठवण्याचा. बाबाबद्दल मी एवढं बोललो, आता बाबा समोर आहेत, त्यांना जाऊन कसं भेटू, संकोच वाटत होता. दशरथ राजाने लक्ष्मणाचे हात धरून आपल्या छातीला मिठी मारली. बाळा, अरे मला भीती होती, राम वनात कसा राहील, रामाचं काय होईल, मला भीती वाटत होती. पण तुझा निरोप ज्यावेळेस माझ्या कानावरती आला, सुमंत सांगतो की लक्ष्मणाने निरोप दिलाय, पण रामाने सांगण्यासाठी मना केले. रामाने शपथ दिली आहे, लक्ष्मणाचा निरोप सांगू नका. त्यावेळेस मी ओळखून घेतलो लक्ष्मण काय निरोप दिला असेल, हेच बोलला असेल, वनातून आल्यानंतर त्या दशरथाचे या तलवारीने तुकडे करतो, हेच बोलला असेल. मला वाटलं तू हेच बोलला होता, मला विश्वास आहे. तू एवढं बोलला लक्ष्मणा, माझं अंतकरण एवढं शांत झालं. जो बाप रामाच्या विरोधामध्ये काहीतरी करतो, तर रामाच्या विरोधात करणाऱ्या बापाला लक्ष्मण सोडत नाही. मग वनामध्ये रामाच्या विरोधामध्ये कोणी काही पाऊल उचललं तर लक्ष्मण त्याला सोडेल का? सोडणार नाही. हा मला विश्वास झाला आणि मी निश्चिंत झालो आणि मी प्राण सोडून दिलो. तुझ्यामुळे मी निश्चिंत प्राण सोडलो. ज्यावेळी दशरथ महाराज बोलतात, लक्ष्मणा मी तुला माफ केलो, पण एका व्यक्तीला कधी माफ करणार नाही, आणि ती व्यक्ती म्हणजे कैकेयी. कैकेयीने वनवास मागून घेतला, कैकेयीमुळे एवढा त्रास झाला, सीतेचं अपहरण झालं, दुःख भोगावं लागलं, अन्न न खाता नग्न पायांनी वनामध्ये थंडी उन्हामध्ये सगळा वाट सहन करत करत 14 वर्ष फिरावं लागलं. त्या कैकेयीला मी कधी माफ करणार नाही. भगवान श्रीरामजी म्हणतात, बाबा आईला माफ करा, असूया पाहिजे ना, वनात पाठवली, निंदा करायला पाहिजे ना. रामजी काय बोलतात, बाबा जर आईने माझ्यासाठी वनवास मागून घेतला नसता तर तुमच्या अंतःकरणामध्ये आपल्या सत्याप्रती किती दृढ भावना आहे, निष्ठा आहे, हे जगामध्ये प्रगट झालं नसतं.
एखाद्या वेळेस दशरथ आपल्या पोराला सोडतो, आपला प्राण सोडतो, पण परंपरेचे वचन दिल्यानंतर वचन माघारी घेणार नाही. हे जे परंपरेचं ब्रीद आहे हे दशरथ सांभाळतो. जर कैकेयी मातेने मागून घेतलं नसतं तर तुम्ही सत्यवचनी आणि वचनप्रेमी हे जगामध्ये प्रगट झालं नसतं. जर कैकेयी मातेने वरदान मागून घेतला नसता तर पिताजींची आज्ञा शिरोधार्य करून पुत्राचं कर्तव्य काय असतं, माझ्या अंतकरणामध्ये माझ्या पिताजीबद्दल किती श्रद्धा आहे, त्यांच्या वचनाप्रती कसा भाव आहे, त्यांच्या वचनाला अनुसरून मी 14 वर्ष नग्न पायाने वनात फिरू शकतो, हे गुण माझा प्रगट झाला नसता. जर कैकेयी मातेने वरदान मागून घेतलं नसतं तर लक्ष्मणाच्या अंतकरणामध्ये माझ्याबद्दल किती सेवाभाव आहे, कुणा कुणा रूपात सेवा केला तो तो दिसण्यासाठी एक होता. देखी को एक अनेक भांती कीन सेवा, लखन के मातु कौन कौन गुण बखानिये. याला राजा म्हणू, प्रजा म्हणू, मित्र म्हणू, भाऊ म्हणू, बाप म्हणू, आई म्हणू, स्वामी म्हणू, सेवक म्हणू, मंत्री म्हणू, गुरु म्हणू, कोणती उपाधी देऊ याला, यांनी सगळे कर्तव्य वनामध्ये पूर्ण केले. बापाची आठवण मला येऊ दिला नाही, आईची आठवण येऊ दिला नाही, कुण्या सेवकाची आठवण येऊ दिला नाही, एवढी माझी सेवा केला. हा एवढा याच्या अंतकरणामध्ये सेवाभाव आहे, हा प्रगट झाला असता काय? हे कैकेयी मातेमुळे प्रगट झाला. जर कैकेयी माता मला वनात पाठवली नसती तर भरताच्या अंतकरणामध्ये माझ्याबद्दल किती प्रेम आहे. मी वनात गेल्यानंतर तो अयोध्येमध्ये राज घेतला नाही, तोही अयोध्या सोडून नंदीग्रामामध्ये जाऊन माझ्यापेक्षा खडतर वनाचे नियम पालन केला. मी फळ कंदमूळ तरी घेत होतो, तो फळ कंदमूळ सुद्धा घेतला नाही. गायीने गहू खाल्ल्यानंतर गायीच्या शेणातून जे गहू बाहेर पडायचे ते गहू वेचून गोमूत्रामध्ये रांधून ते 14 वर्ष खाऊन राहिला. राज्य घेतला नाही. राज रामाचाच आहे, माझं नाही. माझ्या पादुका सिंहासनावर उठून 14 वर्ष पूजा केला. माझ्याबद्दल एवढं प्रेम त्याच्या अंतकरणामध्ये आहे. हे प्रेम कैकेयी मातेने वरदान मागून घेतलं नसतं तर हे प्रेमाचं अमृत भरताच्या अंतकरणामध्ये एवढं प्रेम आहे प्रगट झालं नसतं. जर कैकेयी मातेने वरदान मागून घेतला नसता, मी अयोध्येत नाही, लक्ष्मण नाही, भरत नाही, अशा अवस्थेमध्ये सगळी दुःखी अयोध्या, सगळ्या रडणाऱ्या अयोध्येला 14 वर्ष सांभाळण्याचं सामर्थ्य या शत्रुघ्नामध्ये आहे. हे शत्रुघ्नाचं सामर्थ्य प्रगट झालं नसतं. जर कैकेयी मातेने वरदान मागून घेतला नसता तर या सीतेच्या अंतकरणामध्ये किती पातिव्रत्य भाव आहे, कशी पतिव्रता आहे, पतिव्रता कशी असायला पाहिजे हे जगामध्ये शिक्षा भेटली नसती. सीताजींचा हा गुण प्रगट झाला नसता. कुणामुळं प्रगट झाला तर ते कैकेयी मातेमुळे प्रगट झाला.
जर कैकेयी मातेने मला वनवास मागून घेतला नसता तर या हनुमंतामध्ये किती बळ आहे, हनुमान किती बलवान आहे, हनुमंताचं बळ जगामध्ये प्रगट झालं नसतं. जर कैकेयी मातेने वरदान मागून घेतला नसता तर या बिभीषणाला राज्य भेटलंही नसतं आणि सुग्रीवालाही राज्य भेटलं नसतं. हे सगळं जर ह्या धार्मिक माणसांना राज्य भेटलं नसतं, अधर्मीच सिंहासनावर राहिले असते. हे सगळं चांगलं जर कुणामुळं झालं असेल तर ते एका कैकेयी मातेमुळे झालं. म्हणून कैकेयी मातेची निंदा न करता तिला माफ करा. दशरथ महाराजने कैकेयी मातेला माफ केलं. ही असूया आहे, निंदा नाही. कुणी काही करू दे, त्याचं कौतुक करणं हा रामाचा गुण आहे. असूया नाही का अनुसया.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.